तर आपण पाहूयात आता जमिनीच्या शाश्वत आरोग्य व्यवस्थापनासाठी काय काय उपाययोजना केली पाहिजे. यामध्ये प्रामुख्यानं सेंद्रिय व जैविक खतांचा अवलंब केला पाहिजे. बीज प्रक्रियेला देखील प्राधान्य दिलं गेलं पाहिजे. उदाहरणार्थ रायझोबियम, अझोटोबॅक्टर, स्फुरद विरघळणारे जीवाणू, अझोस्पिरिलियम आणि असोटोबॅक्टर यांचा देखील बीज प्रक्रियेसाठी वापर केला पाहिजे. पिकांची फेरपालट करून घ्यावी. त्यामध्ये कडधान्य पिकांचा समावेश केल्यास पालापाचोळा जमिनीत पडून सेंद्रिय पदार्थाची उपलब्धता करण्यास मदत होते. विविध सेंद्रिय खतांचा शिफारशीनुसार वापर केला पाहिजे. त्याचप्रमाणे माती परीक्षणानुसार आपण खतांचा समतोल वापर करावा, त्यामुळे आपल्याला जमिनीची सुपीकता टिकवून ठेवण्यासाठी मदत होते. ठिबक सिंचनामधून देखील आपण विद्राव्य खतांद्वारे अन्नद्रव्य पीक वाढीच्या अवस्थेनुसार द्यावीत. पाण्याचा कार्यक्षम वापर आपण केला पाहिजे. यासाठी बागायत क्षेत्रामध्ये ठिबक, तुषार, मायक्रोस्प्रिंकलर या पद्धतींचा वापर करून आपण पाण्याचं नियोजन करावं. त्याचप्रमाणे शेतकरी बंधूंनो, हिरवळीची पिके उदाहरणार्थ ताग, ढेंचा, द्विदलवर्गीय पिकं आपल्या जमिनीमध्ये घेऊन ती गाडावी. फुले येण्यापूर्वी विविध तणे आपण उपटून त्यांची जागेवरच जमिनीमध्ये गाडावीत. शेतामधील उरलेले पीक त्याचे अवशेष न जाळता त्यांचा आच्छादन म्हणून उपयोग करावा किंवा बारीक तुकडे करून जमिनीत मिसळावे, म्हणजे आपल्या जमिनीमधील सेंद्रिय कर्ब वाढून सूक्ष्मजीवाणूंची संख्या वाढण्यास मदत होईल.